Shree Swami Samarth. सर्व स्वामी भक्तांचे आपल्या भक्तिमय श्री स्वामी समर्थ चॅनेलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आला तुमच्यासमोर हा स्वामींचा देवी संदेश. तुमच्या प्रत्येक अश्रूचे उत्तर आज स्वामी माऊली देणार आहे. आज शेवटचा स्वामी माऊली सांगत आहे, आज जरी या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर परत शोधून सुद्धा तुला सापडणार नाहीत. आयुष्यभर फायदा होईल, आनंदाची बातमी तुला मिळेल. स्वामींचा इशारा दुर्लक्ष करू नकोस, मोठं संकट टळून जाईल. होय स्वामी भक्त हो, या जगात सरळ असणे वाईट नाही, पण जर तुम्ही गरजेपेक्षा जास्त भोळे असाल तर हेच निरागसता एक दिवस तुमच्या सर्वात मोठं नुकसान करेल. या जगात सर्वाधिक धोका त्यांनाच मिळतो ज्याचं मन सर्वात स्वच्छ असतं. लोक तुमचा वापर करतील, तुम्हाला फसवतील आणि तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ दुसरंच कोणीतरी घेऊन जाईल. आज मी तुम्हाला असे गोल्डन रूल सांगणार आहे जे तुमचे विचार, तुमचे वर्तन आणि तुमचा संपूर्ण आयुष्य बदलू शकतो. या नियमामध्ये जी जुनी ताकद आहे ते राजे, युद्ध आणि नेत्यांना बाकी जगापासून वेगळं बनवत होती. तर लक्ष देऊन ऐका आणि स्वतःला एक स्ट्रॉंग आणि चांगल्या पर्सनॅलिटीचे निश्चय व्यक्तिमत्वाचे त्यामध्ये बदल करण्यासाठी तुम्ही तयार व्हा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. स्वामी भक्त हो, आपली कमजोरी सगळ्यांना दाखवू नका, नाहीतर लोक तुमचा फायदा घेतील. या जगात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू असतं, पण प्रत्येक हसण्यामागचे नियतीने जर हे प्रत्येकाला तुमच्या वेदनाबद्दल सांगाल तर बहुतेक लोक फक्त ऐकतील, पण समजून कोणीच घेणार नाही. काही लोक तुमच्या अडचणीला हत्यार बनवतील आणि वेळ आल्यावर त्याचाच वापर करून तुम्हाला खाली पाडतील. लक्षात ठेवा, जगाला फरक पडत नाही की तुम्ही आतून किती खरे आहात. त्याला फक्त बाहेरून एक कमकुवत व्यक्ती हवा असतो, ज्यावर दबाव टाकला जाऊ शकेल, ज्याचा फायदा घेतला जाऊ शकेल. म्हणूनच आपली कमजोरी लपवू नका, तिला सांभाळा, तिला तुमची ताकद बनवा. एक अशी आग जे मला मजबूत बनवते, ना की दुसऱ्या हाताची ठिणगी. प्रत्येक गोष्ट सगळ्यांना सांगू नका, प्रत्येक वेदना प्रत्येकासमोर मांडू नका, कारण जेव्हा लोकांना कळेल की कोणता बटन दाबून तुम्हाला मोडला जाऊ शकतो, तेव्हा विश्वास ठेवा तेच बटन दाबतील. मजबूत दिसणं दिखावा नाही, हे गरजेचे प्रोटेक्शन आहे. सहमत असाल तर लव you God असे टाईप करा आणि आपल्या एका मित्राला शेअर करा. स्वामी भक्त हो, योग्य शब्द योग्य वेळी वापरा, नाहीतर तुम्हाला कोणीही सिरियसली घेणार नाही. या जगात शब्द फक्त बोलले नसतात, तर तलवारीत ते तर योग्य वेळी योग्य शब्दांचा वापर केला नाही तर लोक तुम्हाला दुर्लक्ष करतील, तुमची चेष्टा करतील आणि तुम्हाला कधीही सिरियसली घेणार नाहीत. बघा, जे लोक जगाला नियंत्रित करतात ते डोक्याने खेळतात. त्यांच्या शब्दाने मोठे नेते, व्यावसायिक आणि यशस्वी लोक जाणतात की कधी काय बोलायचे आणि कसे बोलायचे. जर तुम्ही उगाच बकवास करत राहिला तर लोक तुम्हाला हलक्या घेतील. पण जेव्हा तुम्ही कमी बोलाल, विचारपूर्वक बोलाल आणि प्रत्येक शब्द वजनदार असेल तर लोक तुम्हाला लक्ष देऊन ऐकतील आणि तुमचा आदर करतील. स्वामी भक्त हो, जगात जिंकायचे असेल तर तुमच्या शब्दांना हत्यार बनवा. प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक बोला, शक्तिशाली आवाजात बोला आणि असं बोला की समोरची व्यक्ती तुमच्या म्हणणं खोडून काढून शकणार नाही. शब्द ही जादू आहे ज्याने जग झुंकवले जात. सहमत असाल तर माझा देव महान आहे स्वामी असे टाईप करा. स्वामी भक्त हो, प्रथम तुम्ही स्वतःचा आदर करा, नाहीतर जग तुम्हाला रद्दी समजेल. जर तुम्ही स्वतःचा नाही केला तर जग तुम्हाला एक फुटपाट समजेल. प्रत्येकाने आपले मत मांडा. बघा, आपल्या आयुष्यातून हे पण चांगले वेळ नक्कीच येऊन जाईल. लोकांना फरक पडत नाही की तुम्ही किती चांगले आहात, किती मेहनत करता किंवा तुमचं हृदय किती मोठं आहे. जर तुम्ही स्वतःला कमकुवत दाखवलं तर तुम्ही इतरांसमोर तुमचं मूल्य कमी केलं, लोक तुम्हाला कचरा समजून बाजूला करतील. जगात सर्वात मोठा सत्य हेच आहे, तुमचा रिस्पेक्ट आधी तुमच्यापासून सुरू होतो. जेव्हा तुम्ही स्वतःला कमी लेखता तेव्हा लोक तुम्हाला आणखी खाली पडू लागतात. म्हणूनच जाऊ दे जगाला, स्वतःचा आदर तुम्ही करत राहा. होय स्वामी भक्त हो, लोकांचे गुलाम तुम्ही बनू नका. या जगात तेच लोक आहेत ते आयु करतात जे स्वतःच्या रिस्पेक्टला जपतात. स्वामी भक्त हो, स्वतःला बदलण्यासाठी आपल्याला काही आपल्या सवयी ह्या बदलाव्या लागतात आणि आपले प्रत्येक स्वप्नाच्या उजाळी देण्यासाठी आपल्याला मेहनत करावी लागते आणि ती मेहनत जर आपण प्रामाणिकपणे करू तर आपल्याला यश हे नक्कीच मिळते. आणि लोकांसमोर तुम्ही झुकू नका, लोकांचे गुलाम तुम्ही बनू नका. स्वामी भक्त हो, निगेटिव्ह प्रश्नांना चालाखीने हाताळा लागेल, वाहून जाऊ नका. जेव्हा तुम्हाला कोणी टोमणे मारतो, तुम्हाला भडकवणारे प्रश्न विचारतो तेव्हा तुम्ही काय करता? तुम्ही रागाने वितरून जाता, आग बगुला होऊन उलट ओरडू लागतात. जर हो तर तुमचा गेम संपला. कारण रागात तुम्ही विचार करण्याची शक्ती गमावून बसता आणि समोरची व्यक्ती तुम्हाला तिथेच हरवून देते. बघा, खरी चालाकी रागाने उत्तर देण्यात नाही तर खेळ फिरवण्यात आहे. जगातील सर्वात मोठे नेते, मोठे व्यावसायिक आणि यशस्वी लोक कधीही नकारात्मक प्रश्नावर भडकत नाहीत. उलट हसतात आणि असं उत्तर देतात की समोरच्याने पुन्हा बोलण्याची हिंमतच होत नाही. रागाने उत्तर देणारे हारतात, पण डोक्याने खेळणारे जगावर राज्य करतात.
सहमत असाल तर होय, मी सहमत आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. स्वामी भक्त हो, स्वार्थशिवाय कोणीही तुमचा सक्का नाही हे सत्य लवकर समजून घ्याल तितकं चांगलं. जर तुम्हाला वाटत असेल की लोक तुम्हाला कोणत्याही स्वार्थाशिवाय सपोर्ट करतील तर विसरून जा. या जगात फुकट कोणी कोणाचं नसतं. प्रत्येकजण आपल्या फायद्यासाठी तुमच्याशी जुळेल आणि जेव्हा त्यांचं काम पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला असं सोडून देतील जसं तुम्ही कधी त्यांच्या आयुष्यात होताच नाही. असं समजू नका की लोक तुमचं भलं करतील. स्वामी भक्त हो, भगवंतावर ते विश्वास ठेवा, लोकांवरती नाही, कारण हे जग स्वार्थी आहे. स्वार्थाशिवाय हे जग चालत नाही, पण भगवंत आपल्या प्रिय भक्तांच्या पाठीशी कायम असतात. श्री स्वामी समर्थ. हेच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. धन्यवाद.